जब तक ईव्हीएम नहीं हटेगी, जब तक ईव्हीएम नहीं हटेगी. ईव्हीएम ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा. मित्र, या देशाला ज्यांनी निवडणुकीची प्रथमच एक आदर्श आचारसंहिता दिली, ज्याला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणतात, ज्यामुळे प्रथमतः या देशातल्या निवडणुकीदरम्यानचं वातावरण अत्यंत पारदर्शक, प्रामाणिक आणि सर्वसमावेशक, सर्वांना समान संधी देणारं, सर्व राजकीय पक्षांना असं ज्यांच्यामुळे घडलं ते टी एन सेशन. पण टी एन सेशन गेले, सेशन गेले आणि आता शेष जे अवशेष राहिलेले आहेत, सेशन गेल्यानंतर शेष जे अवशेष राहिलेले आहेत ते म्हणजे आजचा मोदी शहा सरकारचं बटीक बनलेलं निवडणूक आयोग. ज्या या देशातल्या सगळ्या स्वायत्त संस्था या भाजप संघीय मोदी शहा सरकारनी बळजबरीने ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यांच्यावर आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. मग ते गोदी मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक किंवा प्रिंट मीडिया किंवा निवडणूक आयोग असो, अगदी मोठ्या प्रमाणावर न्यायालयीन यंत्रणा सुद्धा या देशातल्या ज्या ज्या म्हणून ज्यांना म्हणून लोकशाहीचे स्तंभ म्हटले जातात, आधारस्तंभ म्हटले जातात, अशा सगळ्या संस्थांवर या भाजपेंनी आपला ताबा मिळवलेला आहे. आपण जर्मनीतला हिटलर पाहिला, आपण इटलीतला मुसोलिनी पाहिला, पण इतिहासाचा दाखला आपल्याला हे सांगतो की ज्या क्षणी जर्मनीचा हिटलर अस्तंगताला गेला किंवा मुसोली संप मुसोलिनी संपला, त्या देशातली हुकुमशाही व्यवस्था संपली आणि पुन्हा लोकशाहीचा तिथे जागर सुरू झाला. भारतात आपल्याला फार मोठा धोका वेळीच ओळखला पाहिजे की जर उद्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची होणारच आहे, जे घडणारच आहे, वज्रलेख गोष्ट आहे की मोदी शाह सरकारचा जरी पाडाव झाला तरी कृपा करून आपण अशा भ्रमात राहू नये की या देशात अगदी तत्काळ संविधानाचा, लोकशाहीचा जागर सुरू होईल. याचं कारण असं की एक फार मोठी संस्था आर एस एस नावाची आणि अन्य सुद्धा ज्या भांडवलशाही, ज्याला आम्ही क्रोनी कॅपिटलिझम म्हणतो, जे मोदी शहांचे, संघीय लोकांचे, भाजपई लोकांचे कंपुबाज भांडवलदार आहेत, जी प्रचंड मोठी गुजराती लॉबी आहे आणि इतरही भांडवलदार लॉबी, या सगळ्या अत्यंत सुसंघटितपणे या देशात कार्यरत आहे. इथे व्यक्तिविशेषाला एका मर्यादेपर्यंत महत्व आहे, पण ती व्यक्ती दूर झाली म्हणजे सगळ्या समस्या दूर होतील. जशा त्या जर्मनीत झाल्या, जशा त्या इटलीत झाल्या, तशा भारतात होतील असं कृपा करून समजू नका. धोका एवढा मोठा आहे. आणि म्हणून हे सगळं वेळीच ओळखून आपल्याला पुढे फार सावधगिरीने पावलं टाकणं गरजेचं आहे. त्यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकशाहीची निवडणूक, ह्या लोकशाहीचा जो उत्सव दोन हजार चोवीस ला होणार आहे, त्यात आपल्याला भाजपचा जर पाडाव करायचा असेल, जनतेतला असे ऐंशी टक्के जनतेत खदखद आहे, तो पाडाव करायचा असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत ईव्हीएम हटाव हे आपल्याला जी आज सर्वोच्च न्यायालयातले भानू प्रताप किंवा प्राच्यासारखे वकील, कपिल सिब्बल आहेत, डी सी सिब्बल आहेत, तुमचे प्रशांत भूषण आहेत, अन्य अनेक वकील आहेत ज्यांनी मोठी मोहीम उघडलेली आहे आणि अनेक राजकीय पक्ष त्यांना पाठिंबा देत आहेत, ती मोहीम यशस्वीतेपर्यंत गेली पाहिजे. या देशात ज्या वेळेला इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन्स आली त्यावेळेला तंत्रज्ञान फार पुढारलेलं नव्हतं, त्यामुळे सुरुवातीच्या काळात लोकांना त्यातला सुटसुटीतपणा, पटकन लागणारे निकाल याचा मोह पडणं स्वाभाविक होतं. पण त्यानंतर टू जी पासून फाय जी पर्यंत गोष्टी एवढ्या पुढे गेल्या, तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं की आज ज्याला स्टँड अलोन म्हटलं जातं इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनला, ते स्टँड अलोन मशीन अगदी तुम्ही क्षणभर असं गृहीत धरलं की ते हॅक करता येणं स्टँड अलोन असल्यामुळे शक्य नसेल कदाचित, तरी सुद्धा आज जेव्हा इस्रायलची पेगॅसस सारखी सॉफ्टवेअर्स या जगभरात सगळीकडे हेरगिरी करण्यासाठी प्रचलित झालेली आहे, त्यावेळेला जपानमध्ये चिप बनवून ते भारत इलेक्ट्रॉनिक्स ती चिप जर ईव्हीएम मध्ये बसवत असेल तर त्यातल्या निश्चितपणे ही संपूर्ण ईव्हीएम यंत्रणा प्रोग्राम करणं अगदी सहज सुलभ सोपं आहे. आणि हे जर सोपं नसतं, ज्या पद्धतीने संपूर्ण निवडणूक आयोग प्रचंड शेकडो कोटी हजारो कोटी तुमच्या आमच्या खिशातला कररूपाने गोळा केलेला पैसा व्यर्थ खर्च करते आणि गावोगावी शहर उपनगरातला मोहीम राबवते, की ईव्हीएम निर्धोक आहे, त्यांना सांगायची का गरज भासते? चोराला मी चोर नाही सांगण्याची गरज असते, जो साव असतो त्याला याची गरज नसते. हे असं का सांगत फिरतात? याचं कारणच हे आहे की कुठेतरी पाणी मुरतंय आणि म्हणूनच हा धोका ओळखला पाहिजे. ईव्हीएम मशीन दूर करण्यात, दूर सारण्यात यांना अडचणी कुठल्या आहेत? एकच अडचण आहे की यांना निवडणूक जिंकणं, ज्याचं भाजपही सरकार आहे, यांना अशक्य बनेल. किती निवडणुकीतली मतं आहे या पद्धतीने, ज्याला आपण प्रोग्रॅमिंग म्हणतो, त्याच करून हे किती टक्के त्यांनी जरी पाच दहा टक्के जरी मतं हॅक केली, तो हॅक करणं चुकीचा शब्द आहे, प्रोग्रॅम केली तरी सुद्धा निवडणुकीचे निकाल बदलू शकतात. अहो फक्त सदतीस टक्के मतं मिळवून तीनशे तीन जागा मिळ-, भाजप, भाजपा मिळवते. या देशात दोन हजार चोवीस ची निवडणूक अत्यंत अटीतटीची होणार आहे. त्यावेळेला प्रत्येक एक टक्का अर्धा टक्का सुद्धा मतदानातला फरक हा निर्णायक ठरू शकतो. अशा वेळेला एक सात आठ टक्के दहा टक्के मतं जरी प्रोग्राम करता आली तरी प्रचंड गोंधळ उडू शकतो, निकाल इकडचा तिकडे होऊ शकतो. रशियाचा स्टॅलिन त्या काळात जो हुकुमशाह होता, आज रशियात पुतीन हुकुमशाह आहे, तुमचा नॉर्थ कोरियामधला हुकुमशाह आहे. या सगळ्यात हुकुमशहांचं या स-, त्यांच्याकडेही निवडणुका होतात, निवडणुका होत नाहीत अशातला भाग नाही, निवडणुका तिकडेही होतात, लोकशाहीचा उत्सव तिकडेही केल्यासारखा दाखवला जातो, पण हे सगळं धादांत खोटं असतं, हे सगळं वरपांगी असतं. प्रत्यक्षात त्या निवडणुका त्या हुकुमशहांनी जिंकण्याची आतून सोय झालेली असते. म्हणून हा रशियाचा स्टॅलिन नावाचा, जोसेफ स्टॅलिन नावाचा हुकुमशाह नेहमी म्हणायचा की म्हणाला, आमच्याकडे रशियात निवडणुकीत मतदान करणाऱ्यांना महत्व नसतं, मतमोजणी करणाऱ्यांना महत्व असतं. या पद्धतीने जर आपण विचार करायचा झाला तर आजच्या भारताच्या सद्यस्थितीबद्दल असं म्हणता येईल की भारतात मतदान करणाऱ्यांना महत्व नाही, ईव्हीएम बनवणाऱ्यांना महत्व आहे. आणि मग आपल्याला अर्थ कळायला लागतो की जी भारत इलेक्ट्रॉनिक कंपनी जी या चिपचं उत्पादन करते, त्या त्याच्या संचालक मंडळावर, बोर्ड ऑफ डिरेक्टर्स, भाजपाशी थेट संबंधित असलेली मंडळी कशी येऊन बसतात, त्याच्यात एवढी कमालीची गुप्तता का राखली जाते? ती ईव्हीएम मशीन्स अनेक तंत्र ते मागतायत. हे ज्या वकिलांची, भानू प्रतापांसारख्या प्राच्यासारख्या वकिलांची मी नावं घेतली, कपिल सिब्बल आहेत, त्यात प्रशांत भूषण आहेत, ही सगळी मंडळी त्यांच्याकडे मागतायत आम्हाला ईव्हीएम मशीन्स द्या, आम्ही हातोहात पन्नास मशीन द्या, पन्नासच्या पन्नास मशीन्स आम्ही तुम्हाला प्रोग्राम करून दाखवतो. का दिली जात नाही? का लपाछपीचा खेळ केला जातो? निवडणूक आयुक्त हा आपल्या सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि त्या निकालातहत, त्या निकालाअंतर्गत त्यांनी अशी अट घातली की त्रिसदस्यीय मंडळाकडून तो निवडला गेला पाहिजे, ज्यात देशाचा पंतप्रधान असेल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असतील आणि संसदेतला विरोधी पक्षाचा नेता असेल. असं झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला कुठेतरी खात्री राहते, सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना आपला तेवढा विश्वास आहे की ही निवडणूक पारदर्शी होईल, योग्य व्यक्ती निवडणूक आयुक्त म्हणून नेमला जाईल की जो सरकारच्या प्रभावाखाली काम करणार नाही, तो जो एखादा टी एन सेशन सारखा काम करू शकेल, स्वच्छ कारभार. कारण निवडणुकीतूनच जनतेच्या सगळ्या जनमताचं प्रतिबिंब प्रकट झालं पाहिजे आणि ते नाही झालं तर ती लोकशाही संपली. भाजप आणि संघीय लोकांना लोकशाही मूलतः ज्या स्वरूपात आहे ते आपल्या संविधानाला का विरोध करत असतात, त्यांनी बावन्न वर्ष तिरंगा का फडकवला नाही, या सगळ्याचं मूलभूत कारण ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे. त्यांच्या डीएनए मध्येच हे हुकुमशाही आहे. त्यांना देशातली लोकशाही मंजूर नाही, त्यांना कॉर्पोरेटशाही मंजूर आहे. या देशातले जेमतेम शे दीडशे भांडवलदार मोजके, केवळ अंबानी अदानीच नव्हे, ते तर आहेतच. या देशातलं प्रचंड बेलगाम खाजगीकरण म्हणजे ज्याला आम्ही मूलतः जे असं म्हणतो की मूलतः काही गोष्टी अशा असतात, अशा सेवा, असे उद्योग असतात की ज्यात अंगभूत मक्तेदारी असते. म्हणजे उदाहरणार्थ रेल्वे, बंदर, विमानतळ या चुकूनही कधी चुकूनही कधी खाजगी उद्योगांना दिल्या जाऊ नये. महत्वाची ज्यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकते असे सेवा उद्योग किंवा उत्पादन प्रक्रियेतले उद्योग असतात, हे सुद्धा सर्वसाधारणपणे शासकीय शा, शासकीय अंगीकृत असले पाहिजे, अशा तऱ्हेच्या संरचना असतात. पण आपल्या देशात या मोजक्या भांडवलदारांना रान मोकळं सोडण्यासाठी हे बेलगाम खाजगीकरण केलं जातं आणि ते तेव्हाच होतं जेव्हा एखादा भाजप सत्तेवर बसतो आणि त्यांची मातृसंस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करत असतो. आणि म्हणून त्यांना निवडणुका जिंकणं त्यांच्यासाठी सोपं नाही, कारण शेवटी जे काही नवश्रीमंत उच्च मध्यमवर्गीय देशात पाच पंचवीस टक्के आहेत, ज्यांचं या व्यवस्थेत थोडं बहुत चांग भलं झालेलं आहे, ज्यांच्या संवेदनांचे पंख मिटलेले आहेत, ते जरूर भाजपला मतदान करू शकतात, ते जरूर नरेंद्र मोदींचे अंधभक्त बनू शकतात, कारण त्यांना पर्वा नाही. त्यांना या देशाच्या या भारत मातेचे ते वंदे मातरम लाख म्हणतील, पण भारत मातेच्या पायाखाली काय जळतंय याच्याशी त्यांना काय देणं घेणं राहिलेलं नाही, कारण त्यांच्या संवेदना संपलेल्या आहेत. त्यांच्या मनाच्या सांधी कोपऱ्यात कुठेही संवेदनांचे दीप तेवत नाहीत आणि त्यामुळे त्यांना पडली नाही.
आणि म्हणून ते अशा तऱ्हेचा ह्या लोकशाहीची कुचेष्टा करणाऱ्या ईव्हीएम मशीन त्यांच्या हाताला अल्लाउद्दीन खिलजी काय म्हणतो होता, अल्लाउद्दीनचा चिराग, तसं त्यांच्या हातात तो दीप लागलेला आहे की ज्यामुळे सिमसिम खुलजे असे ते आपाप निवडणुका जिंकू शकतात. आणि म्हणूनच एवढा देशात प्रचंड असंतोष खदखदत असताना आज विद्यार्थी रस्त्यावर आहेत, शेतकरी गेले काही वर्ष रस्त्यावर आहेत. महाराष्ट्रात दुर्दैवाने कुठला कोंबडी रोग लागलाय माहीत नाही. महाराष्ट्रात शेतकरी अजूनही शांत आहे, महाराष्ट्रातला कामगार शांत आहे, महाराष्ट्रातले जे अग्निवीर विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातले जे रस्ते जे लष्करात भरती होतात तेही शांत आहेत, ते लष्करी जवान लष्करात भरती होऊ पाहणार तेही रस्त्यावर आहेत. उत्तर भारतात या देशात कोण रस्त्यावर नाही? प्रत्येक जण आंदोलन, शिक्षक आंदोलन करतोय, प्राध्यापक आंदोलन करतोय, कामगार आंदोलन करतायत. अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा चारशे जागा आम्ही जिंकू ही उर्मट भाषा येते कुठून? अहो काय कुठली तुम्हाला काय टाकसाळ जशी नोटांची असते छपाई करण्याची, तशी कुठली टाकसाळ तुमच्या हाताला लागली काय? हो, यांच्या हाताला मतांची टाकसाळ लागलेली आहे, ज्याचं नाव आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आणि म्हणून धर्मराज्य पक्षाच्या व्यासपीठावरून आम्ही आज नाही, आम्ही गेले कित्येक वर्ष, गेली किमान पाच सहा वर्ष आम्ही सातत्याने या ईव्हीएम मशीन्स विषयी आंदोलन करतो आहोत, बोलतो आहोत, सातत्याने लिहितो आहोत. अनेक संदेश आम्ही समाज माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. पण पक्ष आमचा दुर्दैवानं भांडवलदारांच्या विरोधात काम करत असल्यामुळे आमच्या फारशी दखल घेतली जात नाही. या वेळेला मात्र घडलं असं की सर्वोच्च न्यायालयातल्या वकील वर्गाने, कसं आहे राजकारणात वकील वर्गांचं पाबल प्राबल्य असलं पाहिजे, पण असे वकील की जे प्रामाणिक आहेत, जे संवि आपल्या संविधानाला बांधलेले आहेत, ज्यांना लोकशाहीची बूज राखण्याची इच्छा आहे, अशा वकिलांचं राजकारणात प्राबल्य असणं गरजेचं जे पूर्वी होतं. पण आता तुम्ही पाहाल, जो तो आपापल्या विश्वात या एकत्र कुटुंब पद्धती गेली देशातली. या देशात प्रचंड भांडवलशाहीचा नंगानाच सुरू झाल्यापासून ही सगळी बुद्धिजीवी प्रामाणिक मंडळी राजकारणातनं बाजूला गेली आणि भलतेच अडाणी लोक ज्यांना कशाशी देणं घेणं नाही, ना लोकशाहीशी देणं घेणं, ना लोकांशी देणं घेणं, ही लोक या राजकारणात प्रचंड घुसखोरी करायला लागले. त्यामुळे महाराष्ट्र देशाचं आणि संपूर्ण देशाचं राजकारण रसातळाला जायला लागले. आपण पाहतो सगळ्या देशाचे राजकारण कुठल्या थराला गेले. आणि म्हणून अशा पद्धतीच्या संरचना आपल्याला आत्ताच मोडून काढल्या पाहिजे. ही ईव्हीएम मशीन जेव्हा सुरुवातीला आली, आता थोडासा इतिहास सांगतो.
तेव्हा त्याच्यात व्हीव्हीपॅट नव्हतं. व्हीव्हीपॅट म्हणजे काय? Voter verifiable paper audit trail. A D R नावाची संस्था आहे, ज्याला असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक राईट्स म्हणतात. हिनी सर्वोच्च न्यायालयात काही पेशकश करून त्याच्या विरुद्ध न्यायालयाचा कौल मिळवला. पहिल्या कौलानुसार त्यांनी ईव्हीएम मशीनवर नोटा आणला. नोटाचं महत्व काय? नन ऑफ the above. याचं महत्व असं की त्यांनी जरी निवडणूक रद्द होत नसली तरी लोकांना कोणी उमेदवार नकोय, राईट टू रिजेक्ट एक प्रकारचा, ज्याला जरी निवडणूक रद्द करण्याचा अधिकार नसला तरी जनमत प्रतिबिंबित होतं, ते पहिल्यांदा आलं. एका दुसऱ्या सर्वोच्च न्यायालयातल्या निकालानुसार त्यांनी व्हीव्हीपॅट बसवला. व्हीव्हीपॅट म्हणजे काय? आम्ही असं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाजूनी सुरुवातीला बोलताना आम्ही प्रामाणिकपणे असं म्हणायचो पर्यावरणवादी म्हणून की बाबा मतपत्रिका फार लांब लचक मोठी असते, अनेक देशात उमेदवार उभे राहतात, काही फुकटची पंचवीस हजाराचं पन्नास हजाराचं डिपॉझिट भरून प्रसिद्धी मिळते म्हणून पण निवडणुकीला उभे राहतात, आणि त्यामुळे तो कागद बनवायला जेवढे मतदान प्रत्यक्षात पन्नास टक्के मतदान होतं पण तेवढे मतपत्रिका छापाव्या लागतात. लांब लचक ही मतपत्रिका करोडोनी छापली जाते, चाळीस पंचेचाळीस कोटी मतदार असतात या देशाचे, त्यामुळे लाखोंनी झाडं तुटतात. आम्ही विचार करायचो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आली, एक प्रकारे बरं झालं की हा सगळ्या झाडांच्या काट काटछाटीचा सगळा प्रकार थांबला. पण जेव्हा ही मशीन प्रोग्राम करता येते असं लक्षात आल्यानंतर व्हीव्हीपॅटची मागणी केली. आता व्हीव्हीपॅटच्या मागणीत आणि तुमच्या नेहमीच्या मतपत्रिकेत फरक आहे. जसं तुमचं हॉटेलचं छोटंसं बिल असतं तसं व्हीव्हीपॅटचं एक छोटंसं बिल आहे. म्हणजे कागदावरच्या बॅलेट पेपरवरच्या मतपत्रिके प्रक्रियेला जर एक लाख झाडं तुटत असतील तर या छोट्या पत्रिकेत फार तर हजार पाचशे झाडं तुटतील. म्हणजे आम्ही म्हणतो हेही चांगलं आहे. मग ती मतपत्रिका जी छोटीशी हॉटेलमधल्या बिलासारखी असते ती पूर्वी पंधरा सेकंद अशी दिसायची, एका मतपेटीत पडायची. आम्हाला बरं वाटलं, म्हटलं चला निवडणुकीत पारदर्शकता आहे. पण पुढे कळलं असं की त्या मतपत्रिकेची मोजणी होणार नाही, सॅम्पल सर्वेनी मग ती मतमोजणी केली जाईल आणि विसंगती जरी आढळली तरी निवडणुकीवर त्याचा परिणाम होणार नाही. मग त्याचा उपयोग काय? त्याचा उपयोग काय? बरं, हे असून आता आताच्या ज्या हे निवडणूक आयोग जे मोदी शाह सरकारचं बगल बच्चे बनलेले अत्यंत उघडपणे, निर्लज्जपणे, निरर्गलपणे यांनी केलंय का तुम्हाला मी सांगतो. तो पंधरा सेकंदाचा अवधी बदलून त्यांनी सात सेकंदाचा केला. जी पूर्वी पांढरी काच स्वच्छ होती ज्यातून ते दिसायचा तो पेपर, ती पांढरी स्वच्छ काच काढून टाकली आणि तुम्ही काळा चष्मा गॉगल वापरता तशा पद्धतीची काळी काच लावली. याचा अर्थ दुसरा आज जोपर्यंत दिवा पेटत नाही तोपर्यंत तुम्हाला ती स्लिप दिसत नाही. बरं, हा दिवा तरी पंधरा सेकंद पेटतो का, त्याचा संपूर्ण प्रवास दिसतो का? तर तसंही होतो. तो दिवा फक्त निम्मा वेळ पेटतो, पंधरा सेकंदाच्या निम्मा म्हणजे साधारणपणे सात ते साडेसात सेकंद पेटतो. तेवढ्यात तुम्हाला ती तुमची प्रिंट दिसते की बाबा मी अमुक उमेदवाराला मत दिलं दिसते, तिचा पुढचा प्रवास दिसत नाही. याचा अर्थ असा, ते प्रोग्राम असं करू शकतात की समजा दोन जण मतदानाला आले, त्यांनी विरोधी पक्षातल्या एकाच उमेदवाराला मत दिलं, तर होईल असं की तुम्हाला मत पहिला जो मतदार असेल त्याला ती सात सेकंद ती मतपत्रिका मी त्या उमेदवाराला मत देतोय हे दिसते. पुढे तो दिवा मालवला जातो, पुढच्या सात सेकंदात काय होतं कळत नाही, तोपर्यंत दुसरा मतदार येतो, आपण निघून जातो. दुसरा मतदार येतो तेव्हा ती स्लिप तिथेच असते, त्यालाही तीच स्लिप दिसते, कारण प्रोग्रॅमिंग असं आहे की त्यांनी त्याच विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मत दिलं असलं तर त्याला ती पहिल्या मतदाराचीच प्र, प्र, हे दिसते मतपत्रिका छोटीशी, त्याला वाटतं ही आपली आहे, तसं नसतं, ती त्याला दिसते ती अगोदरची असते आणि तो ज्या क्षणी निघून जातो तो एक दुसरी मतपत्रिका छापली जाते जी कमळाला मत देऊन जाते, आणि अशा दोन्ही त्या मतपत्रिका पडतात. त्यामुळे शंभर टक्के जरी ते प्रोग्रामिंग करू शकत नसले तरी माझ्या अंदाजाने, तज्ज्ञांच्या अंदाजाने साधारणपणे आठ ते दहा टक्के मतं अशा पद्धतीने सहजी प्रोग्राम होतात. तुम्ही पाहाल तर तुम्ही पाहाल की तेलंगणामध्ये काँग्रेसला अत्यंत अल्प, बीजेपीला अत्यंत अल्प मतं होती, पॉईंट पाच टक्के पण नव्हती. प्रत्यक्ष जनमताचा ज्यांनी अनेक सर्वेक्षण केली त्यांनी, पण प्रत्यक्षात जेव्हा ईव्हीएम मध्ये मतं सात ते आठ टक्के दिसली. याचा अर्थ हे सात ते आठ टक्के दहा टक्क्यापर्यंत मॅनिप्युलेशन करतात हे अशा तऱ्हेने. आणि म्हणून हे ईव्हीएम मशीन रद्द करण्यासाठी आज धर्मराज्य पक्षाने आंदोलन केलंय. दिल्लीत आता तीन मार्चला पाटण्यात आंदोलन होणार आहे. तीन मार्चलाच मला वाटतं, हो तीन मार्चलाच, पत्रकारांना जास्त माहिती असेल तीन मार्च. तर आपण सगळ्यांनी ह्या आंदोलनाला जनतेने आपलं आंदोलन समजलं पाहिजे आपल्या भावी पिढ्यांच्या सुरक्षेसाठी. यासाठी आम्ही सगळ्यांना विनम्र आवाहन करतो, या अभियानात सामील व्हा आणि या देशाची लोकशाही प्रक्रिया वाचवा, पुढच्या पिढ्यांचं भविष्य वाचवा, देशातलं स्वातंत्र्य, लोकशाही स्वातंत्र्य जिवंत ठेवा. आणि नंतर मी पत्रकारांना एक छोटीशी बाईट देईन आणि एक अत्यंत आपल्याला जाज्वल्य उदाहरण त्या बाईट नंतर आपल्याला सांगीन जे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यासाठी थोडा वेळ धीर धरा. धन्यवाद.